तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर चक्रीवादळाबद्दल जे आहे महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी समोर आलेले आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ तयार होत आहे. तर याचा परिणाम जे आहे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर बातमी. तर त्याआधी मित्रांनो, जर चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ तयार होत आहे. तर या दोन्हीचा प्रभावामुळे विदर्भातील पुढील काही दिवस जे आहे कडक ऊन, वादळ व अवकाळी पावसाचा खेळ चालणार आहे. तर ही परिस्थिती जी आहे आपल्याला पंचवीस मेपर्यंत अशीच राहणार आहे आणि सव्वीस सत्तावीस मे दरम्यान जे आहे विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची म्हणजे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चक्रीवादळ ओडिसा, मध्य प्रदेश मार्गे उत्तर भारताकडे सरकणार असले तरी त्याचा थोडाफार परिणाम जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस द मे दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. तर याचा चक्रीवादळाचा परिणाम जे आहे आपल्याला महाराष्ट्रातील विदर्भामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.